shree swami samarth. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनामध्ये असली पाहिजे. या स्वामीच्या सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओची सुरुवात करत आहे. स्वामीचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर कायम असावा. नमस्कार. आज आहे आमच्या गावची यात्रा, तर त्यानिमित्ताने आम्ही आज मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत. आज आमच्या गावचं ग्रामदैवत ghodeshwari mata. Ghodeshwari मातेचा आज यात्रा उत्सव साजरा केला जातो. यात्रेच्या पहिल्या दोन दिवस कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. यात्रेच्या पूर्वसंध्येला रात्री बारा वाजता गंगा नदीचे पवित्र पाणी कावडीने आणण्यासाठी अनेक भक्तजन जातात व ते पवित्र पाणी कावडीने रात्रभर पायी अनवाणी चालून आणले जाते. आणि यात्रेच्या दिवशी देवी घोडेश्वरी देवीला गंगा आणि गोदावरीच्या पवित्र स्नानाने यात्रेची सुरुवात होत असते. सकाळी भव्य मिरवणूक वाजत गाजत देवीसाठी नैवेद्य आणि चोळी पातळ अर्पित केले जाते आणि संध्याकाळी देखील छबिना मिरवणूक काढली जाते. घोडेश्वरी देवीच्या यात्रा उत्सवामध्ये सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन उत्सव साजरा करतात. देवीच्या उत्साहाच्या वेळी किंवा इतर सामाजिक कार्यात अडथळा आणल्यास काही दिवसातच देवीचा चमत्काराला सामोरे जावे लागतं. हा आजपर्यंतचा गावातील लोकांचा अनुभव आहे. अशा या स्वयंभू घोडेश्वरी देवीचे अनेक साक्षात्कार आज देखील पाहायला मिळतात. अशा प्रकारे घोडेश्वरी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहाने सर्व लोक साजरा करत असतात.
हा छोटासा व्लॉग जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि धन्यवाद.